सगळ्यांना क्रांतिकारी jaybhim. कसे आहे? मस्त असताल आणि मी पण खूप मस्त आहे. काल video अपलोड नाही केला, घरी पाहुणे आलते आणि मला टाईम पण नव्हता. खूप जास्त थकले होते मी काल, तर इच्छा पण नव्हती, तरी पण मी रील शूट केले. तर माझी मम्मी बोलली की नाही रील शूट कर, मग मला करावंच लागलं.
नए हो तो subscribe करो, वो जो लाल वाला बटन है उस पर कुछ भी फेंक के मारो, ये माइक।
आणि घरचे सपोर्ट खूप करता माझे, खूप जास्त. मम्मी पप्पा खूप जास्त करता सपोर्ट. मी किती पण थकले काही पण तरी नाही video काढ, video बनव असं बोलता. तर खरंच लव you mummy papa. आणि खूप जास्त हॅपी आहे, म्हणजे सपोर्ट करतात खूप. आणि माझ्या दादानी माझ्यासाठी दाबेली आणली. मला खूप जास्त दाबेली आवडते, तर मी त्याला बोलले की दाबेली घेऊन ये. हे बघा दाबेली मस्त खाईल मी आता. आणि कोणाला आवडती नक्कीच मला कमेंट करा, पाठवते तुम्हाला लगेच. आणि माझ्या वहिनीने माझं नाव ठेवलंय
ब्लॉगरीन बाई.
ब्लॉगरिन, ब्लॉगरिन
ब्लॉगरिंग बाई.
काय जे असेल ते. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत का? मी पण मस्त आहे. मी खूप परेशान करतो आणि खूप हुशार आहे. बोल, माझे केस असे केस पकडतो यार हा. आज मी तुम्हाला माझा भाऊ दाखवणार आहे. हे माझा भाऊ.
दाखवणार ताजमहल आहे की मी दाखवायला?
<laughs> बरं बोल.
jaybhim मित्रांनो, माझं नाव अनिरुद्ध बनसोडे. माझे चॅनल आहे अनिरुद्ध सरकार म्हणून. त्या चॅनलवर जाऊन मला एकदा नक्कीच बघा.
बरं बघा.
बघा बरं का.
<laughs> हा बघायला जाऊन तिकडे.
हा, तिकडे नका, इकडे येऊन बघा.
हा बरं ठीक आहे, बघा बाबा याच्या चॅनलला जाऊन subscribe खूप जास्त त्याचे, माझ्याहून जास्त आहे.
subscribe करा. माझ्या चॅनल अजून 1K लोक नाही गेलाय, जाईल लवकरच.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात.
हा
25 सबस्क्रायबर राहिलेले,
तेवढे 25 करून टाक.
तेवढेच 25.
चला इथंच एंड करते. काळजी घ्या, like subscribe करा. भेटूया उद्याच.